नमस्कार सर्वांना, मी प्रियंका, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण उन्हाळ्याची उपवासाची नवीन एक रेसिपी बघणार आहोत, उपवासाची बटाटा साबुदाणा चकली. तर ही रेसिपी कशी करायची हे तुम्ही स्किप न करता जरूर बघा आणि एकदम छान अशी कुरकुरीत होणारी ही साबुदाणा चकली आहे. ही आपण वर्षभर स्टोअर करू शकतो आणि हवी तेव्हा कधीही खाऊ शकतो. तर चला बघूया आपण साबुदाण्याची उपवासाची चकली. तर चकली बनवण्यासाठी येथे मी एक किलो साबुदाणा येथे भिजून घेतलेला आहे. रात्रभर हा साबुदाणा मी भिजून घेतलेला आहे आणि हा मऊसूद आपला साबुदाणा झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, तर एक किलोचं प्रमाण मी ह्या साबुदाण्याचं घेतलेलं आहे आणि इथे दोन किलो बटाटे मी शिजून उकडून आणि साल काढून इथे घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे दोन किलोचं बटाट्याचं प्रमाण आहे आणि एक किलो साबुदाणा आहे. तर या ठिकाणामध्ये आता मी आपण साबुदाणा हा उकळून घेणार आहोत. उकळून घ्यायचा आहे आपल्याला पाच मिनिटं तरी आपल्याला हा साबुदाणा पाण्यामध्ये आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मध्ये मी थोडंसं एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये साबुदाणा आपल्याला शिजून घ्यायचा आहे चांगला. तर मी एक दोन तांब्यामध्ये पाणी हे उकळून घेतलेले आहे आणि त्यामध्ये साबुदाणा हा शिजून घेणार आहे. तर आपला हा साबुदाणा आपल्याला शिजून घ्यायचा आहे आणि साबुदाणा शिजून घेऊस तर आपण किसणीच्या सहाय्याने आपण उकडले बटाटे उकडून घेतले होते ते आपण किसून घेणार आहोत. तर मी या ठिकाणामध्ये किसणी घेतलेली आहे आणि आपले सर्व बटाटे मी किसणीच्या सहाय्याने आपल्याला त्याचा किस करून घ्यायचा आहे. बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर आपले हे सर्व बटाटे इथे किसून झालेले आहेत. तर बटाटे किसल्यामुळे चकली आपली ही लवकर पडते आणि जड जात नाही. तर या ठिकाणी मध्ये मी दोन चमचे मीठ घेतलेले आहे आणि आपला साबुदाणा आणि बटाट्याचा किस हा सर्व असा आपण हा एकत्र करून घेणार आहोत आणि यामध्ये आपण आता मीठ ॲड करून घेणार आहोत. मीठ हे आपण चवीनुसारच घाला. तर वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ हे नेम कधी कमीच घाला, कारण हे वाळवल्यानंतर खरट होता. यानंतर आपण यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत. दोन चमचे मी यामध्ये लाल तिखट घालून घेतलेले आहे आणि हे आपण आता सर्व असे एकत्र करून घेणार आहोत. तर यामध्ये मी हे सर्व मिश्रण हे एकत्र करून घेते आहे आणि हे मिक्सर जर तुमच्याकडून जर थोडंसं निब्बर झाले असेल तर दोन तांबे पाणी हे उकळून यामध्ये ॲड करून घ्या आणि तेव्हा हे मिश्रण थोडंसं सैल होईल. तर माझ्याकडून मिश्रण थोडंसं घट्ट झालं होतं, तर यामध्ये मी थोडंसं दोन तांबे पाणी उकळून गरम करून यामध्ये ॲड केलेले आहे. तर हे आपलं मिश्रण आता आपलं परफेक्ट झालेलं आहे चकली टाकण्यासाठी. तर आता हे आपण सर्व मिश्रण आता एकत्र करून घेऊ आणि ह्याच्या चकल्या पाडून घेऊ.
तर सर्व मिश्रण मी इथे एकत्र करून घेतलेले आहे. यामध्ये लाल तिखट, मीठ हे तुमच्या चवीनुसारच घाला आणि सर्व मिश्रण असे एकत्र करून घ्या. तर आपले हे सर्व मिश्रण हे एकत्र करून झालेलं आहे आणि हे मी गच्चीवर वाळवण्यासाठी आणलेलं आहे आणि मेन कापडावर हे ह्या चकल्या मी पाडून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपला पितळाचा सोरा असेल तर त्यामध्ये आपलं हे मिश्रण असे भरून आपण घेणार आहोत. तर तुमच्याकडे कोणताही सोऱ्या असेल त्यामध्ये मिश्रण भरून चकल्या पाडून घ्या. तर पितळाच्या सोऱ्यामध्ये मी हे मिश्रण टाकलेलं आहे आणि मी या प्लास्टिकच्या कागदावर आपल्या ह्या चकल्या पाडून घेत घेत आहे. तर या ठिकाणी मी प्लास्टिकच्या कागदावर आपल्या ह्या चकल्या पाडून घेत आहे. तर प्लास्टिकच्या कागदावर चकल्या पाडल्याने चकल्या या सपकनी निघतात आणि याचे तुकडे पडत नाही. तर मिश्रण हे एकदम परफेक्ट करा, त्यामुळे काय होतं आपली चकली ही तुटत नाही आणि वर्षभर आपण ही चकली स्टोअर करून खाऊ शकतो. तर या ठिकाणामध्ये तुम्ही बघत आहात की चकली पडताना ही खूप अशी इझिली पडत आहे आणि थोडासुद्धा सोऱ्या असा जड जात नाही आहे. तर या ठिकाणामध्ये मी सोऱ्याच्या साहाय्याने सर्व चकल्या अशा पाडून घेत आहे आणि दोन दिवस तरी आपल्याला ह्या चकल्या कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहे. चकल्या वाळवण्यासाठी दोन दिवस तरी आपल्याला लागतातच, त्यानंतरच आपल्या सर्व चकल्या अशा वाळून तयार होणार आहे. तर दोन दिवस तरी मी ह्या कडकडीत उन्हामध्ये चकल्या वाळून घेणार आहे. तर आपल्या सर्व चकल्या इथे मी टाकून घेतलेल्या आहे आणि ह्या चकल्या दोन तीन दिवस तरी मी कडकडीत उन्हामध्ये वाळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने दोन दिवस आपल्या ह्या चकल्या मी कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या एकदम कडक वाक चकल्या मी अशा वाळून घेतलेल्या आहे. दोन दिवस तरी आपल्याला याला चकलीला आपल्याला ऊन द्यावाच लागतं आणि खूप छान अशी आपली ही चकली झालेली आहे आणि एकदम अशी कडक चकली झालेली आहे आणि तुकडाही आपला चकलीचा पडत नाही. तर ही चकली मी आता तुम्हाला तळून दाखवणार आहे. त्या ठिकाणामध्ये मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण आता चकली हे तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता चकली ही टाकल्यावर दुप्पट चकली आपली ही फुगून निघते.
तर आपली चकली ही चकलीच्या साईजपेक्षा दुप्पट तिप्पट अशी कमी तेलामध्ये फुगून तिप्पट साईजनी आपली चकली फुगलेली आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत येतील. तुम्ही बघू शकता आपल्या ह्या चकल्या तळूनही खूप छान झालेले आहे आणि चकलीचा एकदम छान अशा वाळून झालेल्या आहे आणि तुकडा देखील आपल्या पडलेला नाही आहे चकलीचा. दुप्पट तिप्पट प्रमाणामध्ये चकली ही फुगून फुगत आहे. तर या ठिकाणामध्ये सर्व चकली मी इथे तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी पांढरी शुभ्र चकली आणि पट फुलणारी चकली इथे झालेली आहे. तर कशी झाली चकली ही नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर अशी ही बटाटा साबुदाणाची चकली आपण वर्षभर स्टोअर करू शकतो आणि आपल्याला जेव्हाही वाटेल तेव्हा उपवासाच्या दिवशी आणि नवरात्राच्या दिवशी कधीही आपण या चकल्या खाऊ शकतो. तर ही वाळवणाची रेसिपी कशी तुम्हाला वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. ते आपली ही चकली मी तुम्हाला तोडून दाखवते आणि एकदम कुरकुरीत अशी ही चकली झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम कुरकुरीत आणि खायला पण छान आणि.